Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नाही, मुळातच या अभियानाच्या माध्यमातून आमची गावखेडी समृद्ध झाली पाहिजे. गावखेड्यामध्ये शासनाच्या सगळ्या योजनांची 100% अंमलबजावणी झाली पाहिजे आणि गावातल्या ज्या आमच्या संस्था आहेत, आमच्या गावची शाळा सर्वोत्तम झाली पाहिजे.
महाराष्ट्रातील ग्रामविकासाला नवी दिशा देणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाची राज्यस्तरीय शुभारंभ नियोजन बैठक छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालय इथं ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. ग्रामीण भागातील प्रत्येक नागरिकांपर्यंत विकासाचा लाभ पोहोचवणे, पायाभूत सुविधा सक्षम करणे आणि गावांना स्वयंस्फूर्तीनं नेणे हे या अभियानाचं प्रमुख उद्दिष्ट असल्याचं त्यांनी नमूद केले. यावेळी ग्रामविकासाशी संबंधित विविध योजनांचा आढावा घेऊन अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी प्रशासनाला आवश्यक त्या सूचना देण्यात आल्या.
नाही, मुळातच या अभियानाच्या माध्यमातून आमची गावखेडी समृद्ध झाली पाहिजे. गावखेड्यामध्ये शासनाच्या सगळ्या योजनांची 100% अंमलबजावणी झाली पाहिजे आणि गावातल्या ज्या आमच्या संस्था आहेत, आमच्या गावची शाळा सर्वोत्तम झाली पाहिजे, गावची अंगणवाडी सर्वोत्तम झाली पाहिजे, गावची स्मशानभूमी सर्वोत्तम झाली पाहिजे, ग्रामपंचायत कार्यालय सर्वोत्तम असलं पाहिजे, सोसायटीचं ऑफिस सर्वोत्तम असलं पाहिजे, गावचे रस्ते सर्वोत्तम असले पाहिजे, गावच्या कचऱ्याची व्यवस्था सर्वोत्तम असली पाहिजे. अशा पद्धतीची एक स्पर्धा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे आणि स्पर्धा विकासाची आहे, ही चळवळ विकासाची आहे. याच्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं, शासन आपल्या पाठीशी आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी आलो.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.